नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहेत द हिंदूचे पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की 7 ऑगस्टला भारताची श्रीलंकेविरुद्धची सिरीज संपली आणि पुढची सिरीज तब्बल 19 सप्टेंबरला चालू होणार आहे. म्हणजे भारताच्या cricket प्लेयर्सना एवढा मोठा ब्रेक मिळालेला आहे. म्हणजे जवळजवळ क्रिकेटच्या वर्षातले 45 दिवस भारताचे आंतरराष्ट्रीय खेळाडू cricket खेळणार नाहीयेत. हे हल्ली फारच फारच अपवादात्मक होतं, कारण म्हणजे श्रीलंकेविरुद्ध आपण शेवटची सिरीज खेळलो, नाहीतर 45 दिवस आहेत म्हटल्यावरती श्रीलंकेविरुद्धच एखादी सिरीज अजून झाली असती श्रीलंकेत जाऊन. तर एवढा मोठा ब्रेक मिळालाय. तर अमोल, हा किती रेअर कमॉडिटी आहे ही गोष्ट भारतीय क्रिकेटमध्ये?
आदित्य, एक फक्त करेक्ट करतो तुला की अपवाद नाहीये, दरवर्षी होतं की 45 दिवस नाही, 60 ते 75 दिवस भारत आंतरराष्ट्रीय cricket खेळत नाही.
हा,
हा, तेव्हा खरं cricket चालू असतं, पण हा, त्याच्यामुळे असं नाही होत की भारत इंटरनॅशनल cricket एवढ्या दिवस खेळत नाही, पण
IPL असत. हा, बरोबर. हा हा, बरोबर. नाही, म्हणजे मला कुठल्याही प्रकारचं cricket असं म्हणायचं होतं, म्हणजे I stand corrected.
ऑप्शन असेल.
<laughs> हा.
Right. आणि परत म्हणजे मी म्हणूनच म्हणतोय की IPL नसताना आंतरराष्ट्रीय cricket मध्ये एवढा ब्रेक हे अत्यंत, म्हणजे गेल्या दशकभरात मला एवढा मोठा ब्रेक फक्त कोविडच्या काळात जो फोर्स ब्रेक होता, आणि यावेळेसही चुकून मिळालेला आहे. भारताचे खेळाडू यावेळेस त्यांना ज्या ज्या गोष्टी करायला मिळत आहेत, विविध विविध खेळाडू जगाच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये विविध गोष्टी करत आहेत, त्याच्यामुळे कदाचित आपण असं फक्त साध्या मराठीत होपी अगेन्स्ट होप जे असतं तसं आपण करू शकतो की खेळाडू BCCI वर कदाचित थोडासा दबाव आणू शकतील की ही गोष्ट दरवर्षी नाही झाली तरी एक वर्षाआड होऊ दे.
हम्म.
कारण काय, गेल्या काही वर्षात आपण एक वाढता ट्रेंड बघतो. विराट कोहली, jasprit bumrah, रोहित शर्माला कधीच हा प्रश्न नसतो, कारण ते त्यांना हवा तेव्हा ब्रेक घेतात. पण भारताच्या 15, आता जे 25 मुख्य खेळाडू आहेत त्या सगळ्यांनाच विविध गोष्टींसाठी न खेळण्याचा ऑप्शन हा उपलब्ध राहतो.
बरोबर.
आणि ऑप्शन नाही म्हणजे भारताच्या सामनाच नाहीये. तर ज्याला तयारी करायची तो तयारी करू शकतो, ज्याला चिल मारायचा तो चिल मारू शकतो, ज्याला म्हणजे मला वेगळंच काहीतरी एक्सप्लोर करावं असं वाटेल, ज्याला घरच्यांबरोबर वेळ घालवावा असं वाटेल, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या धकाधकीच्या जीवनात बघतो की या सगळ्या गोष्टींची आवश्यकता किती आहे. आणि क्रिकेटर्सही तुमच्या आमच्यासारखे हाडामासाचे व्यक्तीच आहेत.
काही शून्य त्यांच्या बॅलन्स शीटवर किंवा त्यांच्या टॅक्स रिपोर्टवर जास्त असतात, पण त्याच्यामुळे ते माणूस नाही आहेत असं नाही होत.
शून्य नाही, एक या साईडला जास्ती असत.
पलीकडे पण शून्य वाढत जातात ना.
नाही, पण नॉर्मली म्हणजे प्लेयर्स आधी म्हणजे कदाचित आपण IPLच्या आधी म्हणू, आपण वाचायचो की आपल्याला पूर्वीचे प्लेयर्स सांगतात ऑफ सीझन मध्ये मी हे केलं, ऑफ सीझन मध्ये मी इंग्लंडला खेळायला गेलो, म्हणजे मग मी इंग्लंडमधनं खेळून आल्यावर इकडे खेळल्यावरती मी एकदम मस्त टच मध्ये होतो आणि मी एकदम पहिलाच ball middle of the bat मारला आणि फोर गेले कारण मी इंग्लंडमध्ये cricket खेळून आलो होतो. हे दिवस म्हणजे आता इतिहास जमात झालेत ना, म्हणजे की 3 महिन्यांचा ऑफ सीझन आहे जिकडे एखाद महिन्यासाठी काउंटी खेळायला जातोय माणूस, परत येतोय, रेस्ट करतोय आणि परत सज्ज होतोय. हे संपलंच ना आता.
हो, बरोबर ना. आणि ते काय त्याच्यात फक्त भारतीय क्रिकेटर्स नाही, ते जगभरातले क्रिकेटर्स तेच. किंबहुना एक गंमत मला आठवते की जॉन राईट यांच्याशी मी एकेकाळी गप्पा मारत होतो एकदा, आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मला कळत नाही की आजकालचे क्रिकेटर्स वर्कलोड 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 काय गडू बंगाले. जेव्हा आम्ही इंग्लंडमध्ये 6 महिने खेळायचो तेव्हा आम्ही इंटरनॅशनल मॅच संपवायचो, रात्रभर गाडी चालवत दुसऱ्या शहरात जायचो, पुढचे 3 दिवस काउंटी मॅच खेळायचो, तिकडे काउंटी मॅच संपून रात्रीतनं परत गाडी चालवत दुसऱ्या दिवशी जायचो, एक एक्झिबिशन किंवा अपिअरन्स वाली वन डे मॅच असायची, ती खेळून आम्ही परत गाडी चालवत जाऊन परत पुढची टेस्ट मॅच खेळायचो इंग्लंडमध्ये. तर क्रिकेटर्स खूप कमी खेळतात हा गोड गैरसमज आहे. आज तू मुंबईत वाढलायस, तुला मुंबई cricket जास्त जवळून लहानपणापासून बघितलंयस तू, की वर्षानुवर्ष आपण बघतो की क्रिकेटर्स मॅचेस खेळत असतात चान्स मिळाला. आत्ता काय होतं, आता स्टेट T20 leagues खेळतील किंवा आता यावेळेस चुकून चान्स मिळाला त्यामुळे बुची बाबूमध्ये जाऊन खेळणाऱ्या क्रिकेटर्सची संख्या यावर्षी वाढली आहे. या सगळ्या ऑफ सीझन, प्री सीझन तुम्ही म्हणाल ते त्या स्पर्धा असतातच. म्हणजे जून महिन्यात भारतातले क्रिकेटर्स दिल्लीत जाऊन खेळायचे, दोन्ही त्याच्या जडणघडणीच्या काळात दिल्लीत जाऊन ती समर म्हणजे समर cricket जे मोठं आहे तिथे लेदर बॉल पण असतं, टेनिस बॉल पण असतं, ज्याला जिथे मिळेल ते ते खेळतात. त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही. मुद्दा असा आहे, दुसरा मुद्दा जो तू म्हणलास की ऑफ सीझन मध्ये स्वतःला एक 15 दिवसाचा अवधी एखाद्या टेक्निकल गोष्टी करता जर द्यायचा असेल तर ती रिपिटेशन जी लागतात
बरोबर.
तो हा ऑप्शन आहे जर एखाद्याला एक्सप्लोर करायचा असेल तर. उदाहरणार्थ shreyas iyer, ishan kishan यांना जर टेस्ट मॅच साठी दार ठोठावायचा असेल तर त्यांना या 15 दिवसात रोज 500 बॉल्स रेड बॉलचे ड्रिल करावेच लागतील. त्याशिवाय रेड बॉलची बॅटिंग येत नाही. तो साधा खेळ नाहीये, येरागबाळाचं काम नाहीये ते. ते या मुलांनी काही वर्षांपूर्वी रोज केलेलं आहे म्हणून त्यांना तेव्हा लिलया जमत होतं. आता जर परत ते करायचं असेल तर तो आत्ता ही विंडो जी आहे तो प्रत्येक खेळाडू त्याच्या स्टेट ऑफ माइंड आणि त्याच्या करिअरची स्टेज त्याच्याशी रिलेटेड कशी युटिलाइज करतो त्याच्यावर अवलंबून आहे.
बरोबर आहे. आपल्याकडे आत्ता नुकताच एपिसोडमध्ये शुभम रांजणे आला होता, जो आधी महाराष्ट्राचा खेळाडू होता, मग तो मुंबईसाठी खेळला, गोव्यासाठी खेळला, आता तो सौरभ नेत्रावळकर सारखाच अमेरिकेत खेळतोय. त्यांनी आपल्याला आता हेच सांगितलं की तो जेव्हा आता त्यांच्या MCL मध्ये खेळतोय, जी आत्ता सिरीज संपली, तो म्हणाला की आत्ता सगळे इंटरनॅशनल प्लेयर्स आले होते आमच्या टीम मधले, ते सगळेजण थकून आले होते आमच्या टीम मधले, कारण त्यांचा एवढा मोठा इंटरनॅशनल सीझन होता. म्हणजे मला तेच वाटलं की भारताचे खेळाडू हे बाकीच्या देशांच्या कुठल्या लीगमध्ये खेळत नाहीयेत, हे आता बरं वाटतं. आपण म्हणतो की अरे यांना फ्रिंज खेळाडूंना बाहेरच्या लीगमध्ये चान्स द्यायला पाहिजे, हे द्यायला पाहिजे, पण बाकीच्या देशातल्या खेळाडूंचीही तीच अवस्था आहे, त्यांनाही ऑफ सीझन नाही. म्हणजे इनफॅक्ट आपल्या इकडच्या 15-20 जणांना पैशाची तरी काळजी नाहीये, बाकीच्या देशातल्या जे खालचे खेळाडू आहेत, म्हणजे आपण बी श्रेणीतले किंवा सी श्रेणीतले म्हणू की ज्यांना not necessarily IPL contract मिळतंय, त्यांना तर हा स्ट्रगल 12 महिने कुठल्या ना कुठल्या तरी सिरीजमध्ये खेळून 7-8 वर्षात पैसे कमवायचे आहेत ना, त्यांना तर अजून अवघड आहे.
आणि त्याच्यामुळेच बऱ्याच अंशी आपण बघतो की ते जे वाढतं प्रमाण आहे, जे तू म्हणलास इतर देशांमधले, विशेषतः cricket वाईज जे छोटे देश आहेत, पहिले 4 किंवा 5 देश सोडून, ते लोक आंतरराष्ट्रीय लीगसाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटवर पाणी सोडायला तयार असतात, कारण पोट चालायला पाहिजे. तू म्हणलास तसं 8-10 वर्षात जर पुढची सोय करून ठेवायची असेल तर. आणि हाच मुद्दा आता वर्ल्ड क्रिकेटर्स असोसिएशन, म्हणजे जे आधी आपल्यातल्या बऱ्याच लोकांना फिका नावाने माहिती असेल, federation of international cricketers association असं जे होतं, ते आता वर्ल्ड क्रिकेटर्स असोसिएशन झालंय. त्यांनी परवाच एक कमिटी अपॉइंट केली आहे, एक समिती नेमली आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे की हे जे 3 फॉर्मॅट्स आणि बाकी वाढलेलं जे विना म्हणजे कुठलीही रचना नसलेलं जे वाढलेलं फ्रँचायझ लीग्स आहेत जगभरात, त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय cricket डावललं जात आहे, ही चिंतेची बाब आहे. त्याकरता आंतरराष्ट्रीय cricket समिती काहीही करत नाहीये असं वर्ल्ड क्रिकेटर्स असोसिएशनचं म्हणणं आहे. काय करता येऊ शकेल याच्याकरता त्यांनी त्यांची अंतर्गत समिती नेमली आहे, ज्याच्यात इंग्लंड अँड वेल्स cricket बोर्डाचे माजी CEO Tom Harrison आणि पाकिस्तानची माजी महिला कर्णधार सना मीर हे दोन प्रमुख व्यक्ती आहेत त्या समितीतल्या. होपफुली त्यांची जी फाइंडिंग येतील, BCCI तर या असल्या प्लेअर बॉडीजना रेकग्नाइजच करत नाही, संबंधच नाही.
<laughs> म्हणजे भारतातले body.
ICC बरोबर, ICC hopefully काहीतरी करेल. कारण भारतात BCCI म्हणतं आम्ही डायरेक्ट प्लेअर शेड्यूल करतो, आम्हाला बाकी कोणाचे काही संबंध नाही. आणि भारतातलं जे प्लेयर्स असोसिएशन आहे तो विरोध आहे, कारण काय ते फक्त रिटायर्ड प्लेयर्ससाठीचं असोसिएशन.
नाही, आणि म्हणजे आता या प्लेयर्स असोसिएशननी फाइंडिंग्स येऊ देत, काही येऊ देत, पण जिकडे पैशांचा विषय आहे तिकडे किती प्लेअर रिव्हॉल्ट करणार? म्हणजे शेवटी मुद्दा तोच आहे की बाबा मला जर का आज इंग्लंडमध्ये, उद्या द 100 मध्ये, उद्या अमेरिकेत MCL मध्ये, परवा कॅनडामध्ये कुठल्या तरी लीगमध्ये, त्याच्यानंतर दुबईमधल्या T10 लीगमध्ये, साऊथ आफ्रिकेतल्या काय ब्लास्टमध्ये, इकडे तिकडे जिकडे कुठे सिरीज आहे तिकडे मला 7 पैकी 5 ठिकाणी जर का खेळायला मिळतंय तर बाबा मी का मिस करू ते, का मिस करू ते? असं म्हणजे हा जे आता बॉडीज आहेत, वर्कलोड मॅनेजमेंट झालं पाहिजे, सगळं बरोबर आहे, पण शेवटी तेच होतं की जिकडे पैसे आणि म्हणजे करिअर याचा संबंध येतो ना, तिकडे हे बदल फार घाईघाईत होणं खूपच अवघड आहे.
बरोबर. आणि म्हणजे त्याच्यामुळेच जेव्हा तुम्ही एक व्यावसायिक क्रिकेटपटू किंवा व्यावसायिक स्पोर्ट्स पर्सन म्हणलं की ती आर्थिक बाजू तुम्ही डावलून चालतच नाही. जसं आता भारताच्या क्रिकेटर्स म्हणतायत का की आम्हाला बाहेर खेळू दे, आम्हाला बाहेर खेळू दे, आम्हाला बाहेर खेळू दे? कुठले क्रिकेटर्स म्हणतात? जसं तू म्हणलास तसं पहिल्या 30 मधला एक तरी भारतीय क्रिकेटर म्हणतो का आम्हाला बाहेर खेळू दे? कारण त्यांना अमाप पैसा मिळतो. तुम्हाला जरी बीसीसीआयचा कॉन्ट्रॅक्ट नसेल तरी तुम्हाला उरलेल्या IPL मध्ये जे ऑलमोस्ट 100 भारतीय खेळाडू असतात ते लोक म्हणतात की असं करू नका. ओके, ते लोक सांगतात की आम्हाला म्हणजे बाकीच्या लीग्सपेक्षा जास्त पैसा मिळतो, त्याच्यामुळे त्याची फ्लिपसाईड अशी झाली आहे, जसं तू म्हणलास की भारताच्या क्रिकेटर्सना ऑफ सीझनची सवय नाहीये, पण मग ऑफ सीझन मिळाल्यानंतर किती खेळाडू ते रेड बॉल ड्रिल्स करतील जेणेकरून त्यांना रणजी ट्रॉफी, duleep trophy आणि टेस्ट मॅचेसचं महत्व अधोरेखित करता येईल. नाही करणार जेवढे आधी करायचे तेवढे. ते आपण समजू शकतो, ते योग्य का अयोग्य हे काय ठरवेल.
बरोबर आहे, प्रश्नच नाही. आणि आपल्याला प्रवीण आमरेंनी सुद्धा एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे की ते प्लेयर्स वरती ऑफ सीझन मध्ये कसं काम करतात, काय करतात. पण आता ही रियालिटी आहे की ऑफ सीझन असा डेझिग्नेटेड ऑफ सीझन मिळण्याची शक्यता कमी आहे. तर तुला असं वाटतं की आता प्लेयर्सनीच हे अडॅप्ट करून त्या दृष्टीने पुढे जाणं आवश्यक झालेलं आहे?
गेल्या दशकभरात प्रत्येक खेळाडू त्याच्या प्रायोरिटीनुसार करतो. उदाहरणार्थ मी तुला सांगतो, 2018 इंग्लंड म्हणजे 2014 इंग्लंडला विराट कोहलीची कसली झोपडी झाली आपण पाहिलं. बॉलच मिडल होत नव्हता, फक्त एजला लागत होता किंवा मिस होत होता. 2018 इंग्लंडला जायच्या आधी विराट कोहली, संजय बांगर या दोघांनी मुंबईत महालक्ष्मीमध्ये जे वेस्टर्न रेल्वेचं ग्राउंड आहे ना, ते 10 दिवसाकरता बुक केलं होतं. तिकडे त्यांनी वेट पिचेसवर जिकडे बॉल मूव्ह होतो ते 3-3 तास विराट कोहली रोज तिथे बॅटिंग करायचं. आणि मग आपण बघितलं 2018 मध्ये विराट कोहलीची बॅट अचानक 6 फूट कशी काय रुंद झाली होती, बरोबर? तर हा प्रत्येक खेळाडूचा प्रश्न आहे. आज मेजॉरिटी खेळाडू भारताचे जे मुंबईत राहतात ते बांद्रा किंवा आसपासच्या एरियाजमध्ये राहतात, जिथून मुंबई क्रिकेट असोसिएशनचा जो BKC मधला क्लब आहे तिथे त्यांना हव्या त्या फॅसिलिटीज आहेत ट्रेन करायच्या. जवळजवळ सगळे खेळाडू त्यांना हवं तेव्हा तिथे येऊन फिजिकल ट्रेनिंग करतील, स्किल्स ट्रेनिंग करतील, सगळेजण करतातच. फक्त प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी आहे. मी कशा पद्धतीने आणि कधी आणि किती वेळ ट्रेन करायचं हे प्रत्येकाचं गणित बदललंय. कारण ज्याला म्हणजे उदाहरणार्थ hardik pandya बघा, तो स्वतःच म्हणतो माझी बॉडी अजून 10 ओव्हर्स करता तयार आहे की नाही माहिती नाही, टेस्ट मॅच तर लांब राहील. मग तो रोज ट्रेन करेल का? नाही. पण मग त्याला जर चॅम्पियन्स ट्रॉफी खेळायची असेल तर त्याला या 3 महिन्यात रोज ट्रेन करावं लागेल आणि विजय हजारे ट्रॉफीमध्ये स्वतःचा फिटनेस प्रूव्ह करावा लागेल, तर त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी शक्यता राहील, राईट?
शक्यच नेलं जाईल.
त्याच्यामुळे हार्दिक पंड्यासाठी हे 3 महिने वेगळे आहेत किंवा हे 6 आठवडे वेगळे आहेत. विराट कोहली त्याला आत्ता कुटुंबाबरोबर वेळ घालवायचा आहे म्हणून तो लंडनला गेला, असं म्हणजे तो तिकडे ट्रेन करत नाही का? तो ट्रेन करतोच, राईट? jasprit bumrah जरी तो सामन्यांपासून लांब राहत असेल तरी त्याला शेपमध्ये राहण्यासाठी जी वर्षानुवर्षाची सवय आहे ती तो करतोच, तो अहमदाबादमध्ये असेल किंवा मुंबईत असेल. त्याच्यामुळे खेळाडू फक्त एक गोड गैरसमज आहे, सॉरी मी थोडंसं जास्त बोलतोय आधी.
हो ना,
साधारण लोकांचा प्रश्न असतो खेळाडू ब्रेकमध्ये काय करतात, विशेषतः भारतीय क्रिकेटर्स ब्रेकमध्ये काय करतात, तर ॲड शूट करतात. तर हो, ॲड शूट करतात, पण ते 6 मधला एक दिवस असतो. एका दिवसात 2 किंवा 3 ॲड शूट्स असतात त्यांचे लाईन अप एका स्टुडिओमध्ये आणि ते संपतो विषय. उरलेले 5 दिवस ते क्रिकेटर cricket आणि कुटुंबाशी रिलेटेडच काम करत असतात.
काम करत आहे. नाही, आता हे आपण cricket बद्दल बोललो, जस्ट मला एक क्युरिओसिटी म्हणून विचारायचं आहे, बाकीच्या स्पोर्ट्समध्ये ऑफ सीझन किती मोठा असतो? म्हणजे आता फुटबॉलमध्ये जे माझं फुटबॉलचं ज्ञान तोकडं आहे, ज्याचं फुटबॉलचं ज्ञान आहे तो आज amol gokhale आपल्या बरोबर नाही येऊ शकलाय, पण फुटबॉलमध्ये जर का त्या वर्षी वर्ल्ड कप, युरो, काय कोपा अमेरिका किंवा असं काही नसेल तर खेळाडूंना 3 ते 3.25 महिन्यांची विंडो मिळते. टेनिस जे मी खूप क्लोजली फॉलो करतो त्याच्यामध्ये सप्टेंबरमध्ये US open संपते, ऑक्टोबरमध्ये सीझन एंडिंग टुर्नामेंट असते, नोव्हेंबर डिसेंबर 2 महिने मिळतात, पण हल्ली त्याच्यामध्येही टुर्नामेंट्स वेगवेगळ्या ठेवल्या जातात. त्याच्यामुळे त्यांचीही प्लेयर्स असोसिएशन बोंबा मारतायत की आम्हाला डेझिग्नेटेड ऑफ सीझन हवाय, आणि तो तर अतिशय इंडिव्हिज्युअलिस्टिक स्पोर्ट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर का तुम्ही बाहेर गेलात एखाद 2 महिने विश्रांतीसाठी तर परत येता तेव्हा तुमचं रँकिंग मागे गेलेलं असतं आणि मग तुमची प्रत्येक टुर्नामेंटमध्ये सुरुवातीच्याच राऊंडमध्ये चांगले अपोनंट्स येतात, ते म्हणजे विशेष सर्कल आहे. तुम्ही विश्रांती घेण्यासाठी बाहेर गेला तर तुम्ही परत येता तेव्हा परत तुम्हाला फाईट करून वरती यायला लागतं आणि तो अत्यंत मग ते गणित अवघड होतं, म्हणजे टुर्नामेंट मिस करणं त्यांना खूप अवघड जातं. त्याच्यामुळे तिकडेही वेगळी बोंबाबोंब चालू आहे. पण फुटबॉल म्हणू द्या किंवा बाकीच्या स्पोर्ट्समध्ये जे पॉप्युलर आहेत, आता हॉकीमध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो की बराच ऑफ सीझन असतो कारण तेवढ्या टुर्नामेंट्स नसतात, पण जे पॉप्युलर बाकीचे स्पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये काय, अमेरिकन फुटबॉलमध्ये काय होतं ते सांगू शकशील का?
ती ह्या ज्या पॉप्युलर फ्रँचायझ लीग्स आहेत ना, अमेरिकन लीग, अमेरिकेत ऋतूप्रमाणे लीग बदलते. ओके, बेसबॉल, बास्केटबॉल या ओव्हरलॅप कमी होतात कारण ते वेगवेगळ्या ऋतूमध्ये खेळले जाणारे लीग. ओके, इंडोर आउटडोर वाला प्रकार. फुटबॉलच्या बाबतीत तू म्हणलास रूढार्थाने 2.5 महिने ब्रेक अपेक्षित असतो, पण त्या 2.5 महिन्यातही एकीकडे प्री सीझन ट्रेनिंग सगळ्यांचं सुरू होतं, दुसरीकडे प्रमोशनल टूर्स ज्या असतात मोठ्या संघांच्या त्या चालूच असतात, आणि मध्येच इंटरनॅशनल फ्रेंडलीजचा एक विंडो असते. त्याच्यामुळे असं होत नाही की पूर्ण 3 महिने पायवर करून बसता येतं कोणाला. ओके, ते दिवस गेले जातात. ते फक्त तुझ्यासारख्या उद्योगपतींना करू जमू शकतं, स्वतःला हवं तेव्हा पायावर टाकून बसायचं.
हो हो,
आमच्यासारख्या नोकरदार लोकांना, खेळाडूंना नाही.
बरोबर.
आम्हाला मिळाली तर लिमिटेड रजा असते. सगळ्यांना आदित्य जोशींसारखं तेवढं प्रिव्हिलेज नसतं. त्याच्यामुळे राहता राहिला प्रश्न क्रिकेटच्या बाबतीत कसं आहे,
जावे त्यांच्या देशा. हा हा हा.
क्रिकेटच्या बाबतीत कसं आहे, अजूनही इंटरनॅशनल cricket काउन्सिल हे पाप्याचं पितर आहे. ओके, ते जसं आपण त्या ऑलिम्पिकच्या एपिसोडमध्ये म्हणलं होतं ना, विनेश फोगाटच्या बाबतीत प्रायोरिटी काय आहे, सगळ्यांनी जबाबदारी झटकायची. तसं जबाबदारी झटकायच्या बाबतीत इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल अग्रेसर आहे क्रिकेटमध्ये. ते म्हणतात हे बघा, आम्ही आमच्या स्पर्धा आयोजित करतो, तिकडे सगळ्यांनी खेळायचं ही जबाबदारी आमची. बाकीचे जे आहेत ना निर्णय, कोणी कोणाशी खेळायचं ते त्यांचं त्यांनी बघावं बुवा, कोणी किती खेळायचं, मग तुम्ही कशाला पाहिजे, राईट? त्याच्यामुळे आयसीसीच्या बाबतीत प्रॉब्लेम असा आहे की सेट कॅलेंडर नाहीये. ते म्हणतात साधारण असं, पण तुम्ही तुमचं बघा बुवा. ऑस्ट्रेलियन क्रिकेटर्सचा क्लॉज आहे की सेट नंबर ऑफ डेज त्यांना एका वर्षी कॉन्ट्रॅक्टेड प्लेअरसाठी बाजूला ठेवावं लागतं.
द्यावेच लागतात.
हा, इंग्लंडचा एक खूप मोठा क्लॉज आहे त्यांचा की ते क्रिसमस वीकला जगात कुठेही असतील, ॲशेस सोडून बाकीच्या वेळेस ते ब्रेक घेतात. म्हणजे ते जर भारतात असतील तर ते परत जातात 8 ते 10 दिवस, ओके, किंवा त्यांना हवं तिथे जातात, पण तेव्हा ते खेळत नाहीत.
हो हो.
ओके, तसं भारतीय क्रिकेटर्सना काय आहे, तर भारतीय क्रिकेटर्सना IPL आहे, राईट?
त्यावेळी कुठे जायचं.
आणि राईट. आणि एक आतल्या गोटातली बातमी सांगतो मी तुला, की हे जे भारतीय क्रिकेटर्सना IPL जास्त महत्वाची आंतरराष्ट्रीय क्रिकेटपेक्षा, हे जे समीकरण झालंय, तर काही भारतीय क्रिकेटर्स बोर्डाला सांगतायत की तुम्ही जर आम्हाला ऑप्शन दिला की तुम्ही IPL खेळला नाही तरी तुम्हाला मेजॉरिटी IPLचं वार्षिक उत्पन्न आम्ही कॉम्पेन्सेट करू, फ्रँचायझीजने नाही केलं तर आम्ही करू, तर आम्ही त्याच्यानंतर जे महत्वाचे आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहेत त्याच्याकरता आम्ही वर्कलोड स्वतःचा मॅनेज करू. पण बोर्ड कसं म्हणणार की चालेल IPL नका खेळू, राईट? तो बोर्डचा प्रॉब्लेम आहे ना IPL.
नाही, पण तो पण सी प्रॅक्टिकली ते पण अवघड आहे. म्हणजे हे आपण म्हणणं आयडियलिस्टिक नाही, बरोबर नाही, नाही चर्चा झाली असेल मी त्याच्याबद्दल म्हणतच नाहीये, पण आपण काही आयडियलिस्टिक जगात राहत नाही होत ना.
अरे हे मी खरं सांगतोय, ही चर्चा झाली आहे,
BCCI आणि फ्रँचायझी पण BCCI ला म्हणतीलच ना की जर का तुम्ही आम्हाला प्लेअर देणार नसाल तर आम्ही इन्व्हेस्ट कशाला करू. म्हणजे हे BCCI formally करणं की आम्ही प्रश्न इकडे पैशांचा नाहीये, म्हणजे पैसे हा एक वेगळा विषय आहे त्याच्यामध्ये की BCCI compensate करू शकतं का नाही करू शकत हा वेगळा विषय आहे. पण जेव्हा BCCI हे प्रॅक्टिकली करायचा विचार करेल तेव्हा 10 फ्रँचायझीवाले बोडक्यावरती येऊन बसतील ना की आम्ही तुमच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट केलंय त्याचं काय. सो it is म्हणजे हे प्रॅक्टिकली करणं अवघड आहे, बाकी काही
बरोबर. आणि मग त्याच्यामुळे प्लेयर्सच्या बाबतीत मला सहानुभूती वाढते की काही झालं तरी प्लेयरनीच सँडविच स्वतःचं करून घ्यायचं आणि सगळीकडून टीकेची झोड प्लेयर्सवरच होती.
नाही. नाही, पण जे काही आहे ते आत्ता जो ब्रेक मिळालाय तो खरोखर चांगला ब्रेक आहे. म्हणजे आता तू म्हणाला तसं बुची बाबू मध्ये यावेळी खेळणार आहेत प्लेयर्स, त्याच्यानंतर duleep trophy आहे, यावेळी दुलीप ट्रॉफीला हायेस्ट कव्हरेज मिळेल नाही का, म्हणजे in terms of media coverage, in terms of काय TV, in terms of crowd. तर BCCI म्हणजे आता एक जस्ट थोडं विषयांतर करतो पण शेवट करायच्या आधी फक्त एवढं बोलूया की यावेळी BCCI ला कसा दुलीप ट्रॉफीचा चांगला उपयोग करून घेता येईल पुढच्या डोमेस्टिक सीझनच्या दृष्टीने, फरक पडू शकतो कारण.
BCCI उपयोग खूप वेगवेगळ्या गोष्टींनी करून घेता येईल, ते करतील का हा प्रश्न. म्हणजे थोडा विचार केला असताना आता ते कसं झालंय की ओके, झोनल टीम्स काढल्या की परत ते स्टेटवाला पॉलिटिक्समध्ये तर प्लेयर्स घुसवायची टेंडन्सी वाढते, त्यापेक्षा क्रीम ऑफ इंडियन cricket असं आपण सिलेक्ट करू.
बरोबर,
आणि इंटरनॅशनल क्रिकेटमधले 5 ते 6 मोठी नावं सोडली तर बाकी सगळेजण झाडून पहिली राऊंड तरी खेळणार आहेत, कारण पहिली राऊंड तरी नाही म्हणजे एकच राऊंड खेळणार आहेत, ज्याच्याकरता आत्ताच संघांची घोषणा झालेली आहे ऑलरेडी.
एकच राऊंड, बरोबर.
बीसीसीआयच्या दृष्टीने duleep trophy हा भारतीय क्रिकेटचा कणा आहे असं गेली 6 दशकं सगळेजण म्हणतात. ओके, कारण एकेकाळी असं होतं की ते रणजी ट्रॉफी नंतर Duleep Trophy was selection track.
बरोबर.
Greg Chappell आल्यानंतर 2 वर्षात जेवढे त्यांनी 1-2 हजार इंटरव्ह्यू दिले असतील ना, त्यातल्या निम्म्या तरी इंटरव्ह्यूज मध्ये तो म्हणायचा की भारतीय क्रिकेटसाठी duleep trophy जर दुर्लक्षित झाली तर भारतीय cricket संपेल की काय अशी भीती वाटते. सर्वात महत्वाची स्पर्धा म्हणजे duleep trophy भारतीय क्रिकेटमध्ये. त्याला आता गेले 8 ते 10 वर्षात दुलीप ट्रॉफीमध्ये इतके इतके प्रयोग झालेत. एकतर ते IPL मुळे तुम्हाला कॅलेंडर 15 मार्च 20 मार्च पर्यंत संपवायचं, त्याच्यामुळे duleep trophy तुम्हाला पावसात सुरू करावी लागते.
संपवायला लाग.
जो काही एक्सपेरिमेंट आहे तो दुलीप ट्रॉफीचा करावा लागतो. तुझ्या प्रश्नाचं स्पेसिफिक उत्तर द्यायचं असेल तर साधी गोष्ट आहे, हे जे 4 टीम्स आहेत ना, त्या 4 टीम्स ब्रँड का नाही करत आहात तुम्ही? वेळ होता यावेळेस, ब्रेक होता, आधीपासून duleep trophy प्लॅन झाली आहे, करा ना.
बरोबर.
तुम्हाला लोकांना इन्व्हॉल्व्ह करण्यासाठीची संधी आहे नाही फक्त मॅच टीव्हीवर दाखवली आणि लोक बघतायत म्हणजे आम्ही आम्हाला हवं ते सगळं केलं, या माइंडसेट मधून बाहेर यायला पाहिजे. यावेळेस दुलीप ट्रॉफीचा आता, आणि दुसरा मुद्दा सांगतो मी, सायमल्टेनियसली दुलीप ट्रॉफीची दुसरी राऊंड जेव्हा चालू असेल तेव्हा टेस्ट क्रिकेटर्स करत असतील कॅम्प चेन्नईमध्ये पहिल्या टेस्टच्या आधी, दुसऱ्या राऊंडलाही तेवढीच लोक बघतील टीव्हीवर, पण तुम्ही ग्राउंडवर लोक आणण्यासाठी काय करताय? यावेळेस छोट्या ठिकाणी duleep trophy आहे, तिथे तुम्ही नक्की लोकांनी यावं ग्राउंडमध्ये, याच्याकरता तुम्ही काय करताय? आणि या गोष्टी ओव्हरऑल दुलीप ट्रॉफीच नाही म्हणजे डोमेस्टिक cricket, पण जर बीसीसीआयची स्पर्धा म्हणलं, कारण रणजी ट्रॉफीच्या बाबतीत बीसीसीआय परत तेच म्हणतं स्पर्धा आम्ही भरवतो पण हो राईट, स्टेट असोसिएशन होस्ट करतात.
पण स्टेट असोसिएशन.
मग duleep trophy जर तुमची स्पर्धा आहे तर ती सगळी तुमच्या हातात आहे ना, तुम्ही ताब्यात घ्या. फक्त सोशल मीडियावर अपडेट्स देऊन आयुष्य थोडीच बदलतं. आपण बघतो ना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरून काय होतं.
पण माझा अनुभव तोच आहे की म्हणजे मला जेवढं समजतं, जेवढ्या छोट्या सेंटरला या मॅचेस नेतील ना तेवढ्या क्राऊड आपोआप येईल. आणि मला असं वाटतं की जिकडे मॅचेस होणार आहेत यावेळी दुसरी राऊंड, म्हणजे पहिली काय काय त्यांनी बंगलोरला आता मूव्ह केल्यात मोठ्या प्लेयर्ससाठी, पण तिकडे लोक येतील असं मला वाटतं. आणि जेवढ्या छोट्या सेंटरमध्ये जातील, अर्थात ते लॉजिस्टिकली किती वायबल होतं हे बघायला लागेल, पण जेवढ्या छोट्या सेंटरला आपण 5 दिवसाचं cricket, 4 दिवसाचं cricket घेऊन जाऊ या मोठ्या सेंटर शिवाय, तेवढं ते पुढच्या काळात फायद्याचं होईल असं मला वाटतं. कारण मोठ्या सेंटर्समध्ये IPL आणि वन डे मॅचेस एनिवे येत असतात, तर असं मला वाटतं.
आणि तिथे येणाऱ्या लोकांना माणूस म्हणून ट्रीट करावं ही पुढची अपेक्षा. बेसिक वॉशरूम्स आणि बेसिक पाण्याची सोय केली, हे अत्यंत अत्यंत माफक अपेक्षा असतात या भारतीय cricket प्रेक्षकांच्या, पण त्याही जर पूर्ण नाही झाल्या तर मग कायमची पाठ फिरवली.
येस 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 निराशा.
खरंय, खरंय, खरंय. नाही, पण आता यावेळेला मिळालेला ब्रेक आहे टीमच्या प्लेयर्सना, तो ते विश्रांतीसाठी घेतील, फिरायला जातील, कुठेही जातील, पण हा ब्रेक मिळणं अत्यंत आवश्यक होतं माझ्या दृष्टीने आणि मला तो ब्रेक मिळाला याचं बरंही वाटलं आणि आश्चर्यही वाटलं की बीसीसीआयने त्याच्यात कुठली तरी एक अजून 8-10 दिवसाची सिरीज घुसडवली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे प्लेयर्स येतील ते ताजे तवाने होऊन येतील, फ्रेश असतील. वर्ल्ड कप जिंकलोय आपण, श्रीलंकेची सिरीज मध्ये झाली, पण मला वाटत नाही त्याच्यावरती फार कोणी एवढं निराशाजनक काही बोलेल, आपण हरलो असलो तरी सुद्धा. कारण आताही विश्रांती मिळून परत एकदा ताजेतवाने होऊन नवीन सुरुवात होईल. तुला काही बोलायचं असेल तेवढ्यात टॉन्ट तर तू मारून घे, नाहीतर
नवीन पर्वाची सुरुवात ऑलिम्पिकमुळे झाकोळली गेली, एवढंच फक्त मला म्हणायचं. जर ऑलिम्पिक चालू नसतं तर तूच काय काय बोलला असतात गेल्या महिन्याभरात हे मला माहितीये, तुलाही माहितीये.
<laughs> नाही तर आता 19 सप्टेंबर पासून होणाऱ्या विश्रांतीनंतरच्या गंभीर गोष्टींच्या सुरुवातीची आपण वाट बघूया. आजचा एपिसोड खेळाडूंच्या ब्रेक बद्दलचा कसा वाटला तो आम्हाला कळवा. बाकीचे एपिसोड्स नक्की बघा चॅनलवरती. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा,
आणि आमची वाट
पाहत राहा.
पाहत राहा. धन्यवाद.